सणासुदीच्या दिवसात बाहेरून काहीतरी गोड आणण्यापेक्षा घरी बनवलेला हा केसर भात नक्कीच सगळ्यांची मनं जिंकेल. नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं the chef डायरीजमध्ये. आज आपण बनवत आहोत मस्तपैकी केसर भात. तुम्ही ते बघू शकता, केसर मी घेतलेला आहे, काळे पिवळे दोन्ही मनुके घेतलेले आहेत, वेलची आहे, लवंग, दालचिनी, काजू आणि हा इथे मी तुकडा बासमती तांदूळ घेतला आहे. दीड वाटी हा तुकडा बासमती तांदूळ दहा मिनटं झाले धुवून निथळत ठेवलेला आहे. चला तर मग पटकन कृतीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पातेल्यात आपण दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. पातेलं बऱ्यापैकी गरम होतं म्हणून मी लगेचच यात सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेते आणि हे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये छान रोस्ट करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळताना ते असे सतत परतत राहावेत जेणेकरून ते करपत नाहीत. आपल्या ड्रायफ्रूट्सचा कलर चांगलाच चेंज झाला आहे, ब्राऊनसर आलेला आहे. आपण आता हे काढून घेऊयात. एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते मी हे. याच पातेल्यात आता घालत आहे वेलची आणि इतर जे खडे गरम मसाले आहेत ते, दालचिनी आणि लवंग. तूप बऱ्यापैकी तापलेलं आहे म्हणून हे आपण पटकन परतून घेऊयात आणि यातच जे तांदूळ आपण निथळून ठेवलेले आहेत तेही घालूयात. तांदूळही तुपामध्ये चांगले दोन मिनिटापर्यंत तरी परतून घेऊयात, म्हणजे वेलची आणि दालचिनीचा जो खमंगपणा आहे तो त्याला येतो. तांदूळ आपले परतून झाले आहेत आणि त्यातच आता मी घालते आहे केशर मिश्रित दूध. गरम दुधामध्ये थोडेसे केशरचे धागे मी मिस भिजवून ठेवले होते, म्हणजे आपल्यात जे केसर भात आपण बनवत आहोत त्याला ॲक्च्युअल केशरचा सुगंध येईल.
तांदूळ इकडे छान परतून झालेले आहेत. आता यात मी ॲड करते दोन वाट्या पाणी. बघा, तुम्ही बघू शकता इथे मी पाणी घालत आहे. आपला तांदूळ होता दीड वाटी आणि त्याला मी दोन वाट्या पाणी घेतलं आहे आणि एक सेम वाटीभर दूध तेही मी यात आत्ताच ॲड करत आहे. तळून ठेवलेल्या ड्रायफ्रूट्सपैकी थोडे ड्रायफ्रूट्स आत्ताच आपण यात घालणार आहोत आणि ज्याप्रमाणे भात आपण शिजवतो ना त्याप्रमाणेच पण एट्टी पर्सेंटपर्यंतच आपण आता कुक करून घेणार आहोत. वाव, तुम्ही ते बघू शकता भात एकदम असा छान शिजला गेलेला आहे. म्हणजे पूर्ण नाही पण ऐंशी टक्के इथे भात शिजला आहे आणि एकदम अप्रतिम सुगंध येत आहे. बरं, यातच आता मी घालते आहे ते जे थोडंसं दूध राहिलं होतं त्या दुधामध्ये मी केशर इसेन्स टाकलेला आहे. वेलची आणि केशरचं जे सिरप मिळतं ना ते टाकलेलं आहे. त्याच्यामुळे रंगही एकदम मस्त येणार आहे आपल्या केशर भाताला आणि चवही अप्रतिम लागणार आहे. बरं, हे सिरप आणि याच्यासोबतच मी पाऊण वाटी साखर, म्हणजे आपण दीड वाटी आपला तांदूळ होता त्याला मी पाऊण वाटी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. जास्त गोड आवडत असेल तर जास्त साखर घाला, एक वाटीभर साखर घातली तरी चालेल. त्याच वाटीने प्रमाण घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्येच वाफेवर भातामध्ये अजूनही मॉइश्चर आहे, झाकण ठेवूयात आणि एक पाच ते दहा मिनटं आपण भात हा चांगला मऊ शिजवून घेणार आहोत. केशर भात आहे तो एकदम असा मऊ झाला ना की अप्रतिम लागतो. थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे ॲड करत आहे आणि बस झाकण ठेवून फाईव्ह टू सेवन मिनिट्सपर्यंत भात एकदम छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. आ हा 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 वाह, केशराचा सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे आणि तुम्ही बघा आपला केसर भात किती छान दिसतोय ते. आणि हे बघा, खूप असा चिकट नाही किंवा अगदी सुटसुटीत नाही, पण फार असा मस्त आपला केशर भात झालेला आहे. आपण लगेच सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
आहा, किती सुंदर दिसते आपली ही डिश. आणि रेसिपी अगदी सोपी आहे, म्हणजे घरच्या घरी आपल्या जे साहित्य आहेत त्याच्यातच आपण ही बनवू शकतो. आणि सणासुदीच्या दिवसात बाहेरून काहीतरी गोड आणण्यापेक्षा घरी बनवलेला हा केसर भात नक्कीच सगळ्यांची मनं जिंकणार आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला नक्की हिट करा, म्हणजे येणाऱ्या पुढील व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू आपण अशाच छान छान मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि नवनवीन पदार्थांचा आस्वाद घेत रहा.